वैदिक परंपरा अतिशय शास्त्रीय व महान परंपरा आहे. म्हणून ही परंपरा व आजचे विज्ञान हातात हात घालून चालले आहेत. या जगाचे मूळ कृष्णविवराच्याही पलीकडील शून्य महाशून्य अवस्थेत आहे. त्या परमशून्य अवस्थेलाच परमात्मा असे म्हणतात. आत्मा आणि परमात्मा विश्वाच्या परम अवस्था आहेत, ज्या सदा सर्वदा आहेत आणि राहतील. संत तुकाराम महाराजांचे अभंग व त्यांची गाथा आपण सर्वांनीच वाचली आहे. त्यांचे निर्वाण वैकुंठ गमनाने झाले हे सर्वांना माहीत आहे, परंतु त्यांचे मृत्यूविषयाचे अनुभव नेमके कोणते होते हे जाणून घेण्याचे प्रयत्न क्वचितच कुठे झाले असावेत. लेखक स्वतः उच्च योगी असल्यामुळे प्रस्तुत ग्रंथात हे रहस्य उलगडण्यात आले आहे असे म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. तुकाराम महाराज भक्तिमार्गातील एक श्रेष्ठ संत होते, पण ते एक अनुभवप्राप्त योगीही होते याची कल्पना फारच थोड्यांना असेल. त्यांच्या अनेक अभंगात योगमार्गातील दुर्लभ अनुभव चितारले आहेत. ते रोज जवळच्या टेकडीवर जाऊन परमेश्वर चिंतनाद्वारे ध्यानमग्न होत असत. ध्यानावस्था म्हणजे आत्मा परमात्मा योग आहे. ध्यानाने चित्त शुद्ध व एकाग्र होऊन जीवनातील सर्व दिव्य अनुभव त्या भक्त योग्याला प्राप्त होतातच. असा सर्व खऱ्या भक्त व योग्यांचा अनुभव आहे. त्यांना अष्टसिद्धी प्राप्त होत्या. विशेष म्हणजे जिवंतपणे मृत्यूचे अनुभव येण्याकरिता काही साधना आहेत. जिवंतपणे आपले शरीर मृत शरीर पाहणारे तुकाराम महाराज एका अभंगात लिहितात, आपुले मरण पाहिले म्या डोळा, तो हा सोहळा अनुपम. आनंदे दाटली तिन्ही त्रिभुवने, सर्वात्मकपणे भोग झाला. तुकाराम महाराजांनी या सर्व अवस्थांचा अनुभव घेतला व आपले शरीर प्रकृतीमध्ये विसर्जित केले. त्यांनी सोबत येणाऱ्या सर्वांना परत घरी जाण्यास सांगितले, कारण त्यांचे हे देहविसर्जन सामान्य जन पाहूच शकले नसते. शवासन साधना ही एक योग मार्गातील उच्च अवस्था आहे. ही साधना परिपक्व झाल्यास साधकाला सुयोग्य समयी असा अनुभव येतो की त्याचे तरंगगती सूक्ष्म शरीर त्याच्या जड शरीराच्या 2 हात वर एखाद्या विमानासारखे तरंगत आहे. या दिव्य लिंगशरीराद्वारे साधकाला सर्व विश्वाच्या टोकापर्यंतचे दर्शन होते. साधक आता सर्व दूर पाहू शकतो, ऐकू शकतो, नव्हे तो सर्व स्थित अवस्थांशी एकरूप होऊ शकतो.
तो आता विश्वात्मक झालेला असतो. याही पलीकडे काही साधना आहेत ज्याद्वारे साधक त्याचे कारण शरीर, महाकारण शरीर असल्या दिव्य अवस्थांचा अनुभव घेत घेत परमात्मा अवस्थाचा अनुभव घेऊ शकतो. परमात्मा अवस्थेला महाशून्य अवस्था म्हणतात. तेथे काहीच नसते, पण त्या महाशून्य अवस्थेतून सर्व काही उत्पन्न होत असते. जगाचे मूळ आणि अंत या महाशून्य अवस्थेत आहे. परमात्म स्वरूप यालाच म्हणतात. या अवस्थारहित अवस्थेचे तुकाराम वर्णन करतात. तुका म्हणे न ये परते, तुझ्या दर्शने मागुते. लेखक योगीराज मनोहर हरकरे हे ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपाप्रसादाने अध्यात्म क्षेत्रातील सर्वोच्च निर्विकल्प समाधी अवस्था प्राप्त योगी असून तुका आकाशा एवढा या ग्रंथामध्ये संत तुकाराम महाराजांच्या काही निवडक अभंगांमधील साधना व त्यांना प्राप्त सिद्धीबद्दल दुर्लभ अशी माहिती दिली आहे. प्रत्येक भक्त व योग साधकाकडे हे पुस्तक जरूर असावे असे आहे. वैदिक प्रकाशन. ग्रंथ तुका आकाशा एवढा. लेखक योगीराज मनोहर हरकरे.